शेतकऱ्यांना दोन हजार अधिक दोन हजार असे एकूण चार हजार रुपये एकाच दिवशी दिले जाणार आहे. pm kisan सन्मान निधी योजना व namo shetkari महासन्मान निधी योजना या दोनही योजनेचे पैसे एकाच दिवशी एकाच तारखेला प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते वितरित केले जाणार आहे. या ठिकाणी बघा प्रधानमंत्री या ठिकाणी बघा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचे पैसे नऊ पॉईंट चार करोड यापेक्षा जास्त लाभार्थ्यांना जवळपास वीस हजार कोटी रुपयाची धनराशी ट्रान्सफर केली जाणार आहे. आता कोणत्या तारखेला आणि कधी हे पैसे येणार आहे आणि ज्यांना पी एम किसानचा योजनेचा हप्ता मिळत आहे त्यांना नमो शेतकरीचा देखील मिळणार आहे. ज्यांचा नमो शेतकरीचा अटकला असेल तर त्याची काय कारणं आहेत ते देखील आपण समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो निर्णय या ठिकाणी आहे की आता विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच आचारसंहिता लागण्यापूर्वीच या ठिकाणी namo shetkari महासन्मान निधी योजना आणि pm kisan सन्मान निधी योजना या ठिकाणी यांचे दोघांचे पण हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात कोणत्या तारखेला वर्ग केले जाणार आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. जसं की आपण तुम्ही जर पी एम किसान स P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर आले तर सुरुवातीलाच तुम्हाला अशा प्रकारचं एक बॅनर दिसतं बघा. हे तुम्ही वाचून घ्या आणि याला कट करा. आणि या ठिकाणी बघा इथं काय म्हटलेलं आहे, पी एम किसानचा जो हप्ता आहे तो पाच ऑक्टोबरला दिला जाणार आहे आणि यासोबतच राज्य शासनाकडून दिला जाणारा जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तो देखील याच दिवशी वितरित केला जाणार आहे. आता जर तुमचा नमो शेतकरीचा हप्ता आला नसेल तर त्यासाठी तुम्हाला पी एम किसानचं सन्मान निधीचं स्टेटस चेक करायचं आहे. आता बघा स्टेटस चेक करताना या ठिकाणी ऑप्शन आहे know your status. Know your status या पर्यायावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमचं स्टेटस अशा पद्धतीनं पाहायला मिळेल. आता बघा आपण या ठिकाणी स्टेटस ओपन केलेला आहे. तर जसं इथं या ठिकाणी काय दाखवतंय, सर्वात अगोदर त्या व्यक्तीचं लँड सीडिंग झालेलं आहे का, ई के वाय सी झालेला आहे का, आधार बँक अकाउंट सीडिंग या गोष्टी चेक करायच्या आहेत. तुम्ही लास्ट ई के वाय सी कधी केलं ते देखील अवलंबून आहे आणि या गोष्टी ध्यानात ठेवा. इथून पुढं प्रत्येक वेळेस के वाय सी करत करत राहावी लागणार आहे. त्यामुळं आपली के वाय सी अपडेट आहे का, आपलं स्टेटस योग्य आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी चेक करायच्या आहे. त्यानंतर बघा आपल्या स्टेटसमध्ये जर अपात्रतेचं कारण सांगितलं असेल, जर तुमचं पी एम किसानमध्ये तुम्हाला अपात्र करून टाकलं असेल कुठल्या कारणामुळे, तर तुमचे namo shetkari महासन्मान निधीचे यो योजनेचे जे पैसे आहे ते देखील तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं तुम्ही या ठिकाणी ज्यावेळेस स्टेटस चेक करशाल त्यावेळेस तुम्हाला दाखवतं बघा डेट ऑफ इन इलिजिबिलिटी, म्हणजे तुमची अपात्रतेची जी तारीख आहे ती किती आहे. आता या व्यक्तीचा आपण स्टेटस चेक केलेला आहे तर इथं काय म्हटलेलं आहे बघा, दहा अकरा दोन हजार तेवीस रोजी या शेतकऱ्याला अपात्र करून टाकण्यात आलेलं आहे. अपात्र केलं म्हणजे याचे पी एम किसानचे हप्ते बंद झाले.
जर पी एम किसानचे हप्ते बंद झाले तर namo shetkari योजनेचे हप्ते देखील बंद होऊन जातात. मग असं सगळं बंद झाल्यानंतर तुमचे इतर देखील पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळं आपलं या ठिकाणी रिझन म्हणजे कारण, काय कारण आहे, कोणत्या कारणामुळं आपले पैसे बंद झाले, तर इथं दाखवलेलं आहे बघा रिझन ऑफ इनइलिजिबिलिटी. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की अनट्रेसेबल बेनिफिशरी. अनट्रेसेबल बेनिफिशरीचा काय अर्थ होतो? अनट्रेसेबल म्हणजे तुम्हाला ट्रेस करता येत नाही. एखादा व्यक्ती ट्रेस करायच्या बाहेर गेला, खूप दूर गेला, दुसऱ्या देशात गेला किंवा तो डायरेक्ट चंद्रावर गेला तर त्याला ट्रेस करता येत नाही. तर यांचं म्हणणं आहे की आता हा जो शेतकरी आहे तर त्याला यांना ट्रेस करता येत नाही आहे, बहुतेक हा शेतकरी चंद्रावर राहायला गेला असावा. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, आणि या ठिकाणी बघा ज्या वेळेस तुम्ही स्टेटस चेक करता त्यावेळेस land seeding, E K Y C, bank seeding या तीन गोष्टी योग्य असून देखील काही शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले आहे आणि कारण काय सांगितलेलं आहे की अनट्रेसेबल बेनिफिशरी. त्यानंतर बघा तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत ते पण तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. चौदावा हप्ता मिळालेला आहे. चौदाव्या हप्त्यानंतर जे पुढचे हप्ते आहे ते या शेतकऱ्याला मिळालेले नाही. याचं कारण एकच आहे की तुम्ही के वाय सी कधी केलं आहे. आता ज्या ज्या लोकांनी के वाय सी दोन हजार चोवीसमध्ये के वाय सी केल्या त्या सगळ्यांना अपात्र करून टाकलं. जानेवारी दोन हजार चोवीसच्या नंतर ज्या लोकांनी के वाय सी केली त्यांना काय करून टाकलं त्यांनी, अनट्रेसेबल करून टाकलं. म्हणजे जर तुम्ही उशिरा के वाय सी केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी pm kisan सन्मान निधी योजनेचे पैसे काय केलेले आहेत, बंद करून टाकलेले आहेत. तुमचं देखील स्टेटस अशा पद्धतीनं तुम्हाला चेक करायचं आहे आणि तुमची जी के वाय सीची जी तारीख आहे ती चेक करायची आहे. के वाय सीची जर तारीख तुमची योग्य असेल, दोन हजार चोवीसच्या अगोदरची असेल तर तुमचे उर्वरित सर्व हप्ते रेग्युलर चालू राहतील. आता जसं की या शेतकऱ्याला चौदावा हप्ता मिळाला आणि तिथून पुढचे जे हप्ते आहेत ते बंद करून टाकण्यात आलेले आहे. त्यामुळं आता या शेतकऱ्यावर जी तहसील कार्यालय असेल किंवा कृषी विभाग असेल यांच्याकडे चकरा मारण्याचा वेळ या ठिकाणी शेतकऱ्यांच्या याच्यावर आलेली आहे. त्यामुळं आपलं ई के वाय सीचं स्टेटस कोणत्या तारखेला अपडेट आहे ते आपल्याला चेक करणं आहे. आता यानंतर तुम्हाला namo shetkari योजनेचं देखील स्टेटस चेक करायचं आहे. namo shetkari योजनेचं स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला कुठं जावं लागेल, तुम्हाला यावं लागेल या वेबसाईटवरती, नवीन वेबसाईटवरती. इथं तुम्हाला चेक करायचं आहे एन एस एम वाय ही जी वेबसाईट आहे ती आहे namo shetkari महासन्मान निधी योजनेची वेबसाईट. बघा या ठिकाणी तुम्हाला आल्यानंतर इथं क्लिक करायचं आहे. ही वेबसाईट आहे N S M N Y dot Maha I T dot O R G dot in. या वेबसाईटवर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला लॉग इन आणि बेनिफिशरी असे दोन पर्याय दिसत आहेत. तर बेनिफिशरी या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचावाला आधार नंबर टाकून किंवा मोबाईल नंबर टाकून किंवा तुमचा जो नो your registration नंबरचा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसतोय तो पर्याय टाकून तुम्ही या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करू शकता. स्टेटस चेक केल्यानंतर आतापर्यंत बघा namo shetkari महासन्मान निधी योजनेचे जे पैसे आहेत ते आतापर्यंत किती हप्ते तुम्हाला वितरित झालेले आहेत, चार हप्ते वितरित झालेले आहेत आणि यापुढे पाचवा हप्ता देखील दिला जाणार आहे, ते देखील दोन हजार रुपये आहेत. आता खूप लोकांच्या शंका आहेत की आम्हाला namo shetkari योजनेचे पैसे येत नाही, परंतु राज्य शासनाकडून जे काही लाभार्थी असतील pm kisan सन्मान निधी योजनेचे, त्या सर्व लाभार्थ्यांना namo shetkari महासन्मान निधी योजनेचे पैसे पाठवले जातात. त्याचं स्टेटस देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. परंतु स्टेटस चेक करून देखील जर तुमचे पैसे दाखवत नसेल किंवा त्यामध्ये काही अडचणी असेल तर याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की तुम्ही pm kisan महासन्मान निधी योजनेचे जे काही लाभार्थी आहात त्याच्यामध्ये तुमची काही त्रुटी असू शकते. तर ती त्रुटी कर चेक करण्यासाठी तुम्हाला पुन्हा पी एम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे आणि या ठिकाणी बघा तुम्हाला पाच तारीख सांगितलेली आहे. या महिन्यातली जी पाच ऑक्टोबर आहे, दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच ऑक्टोबरला namo shetkari महासन्मान निधी योजनेचे जे पैसे आहेत ते पाठवले जातील. परंतु जर तुमचं त्या ठिकाणी काही अडचण असेल, ई के वाय सी झालेलं नसेल, लँड सीडिंगमध्ये प्रॉब्लेम असेल तर मात्र तुमचं या ठिकाणी namo shetkari महासन्मान निधीचा हप्ता अटकू शकतो. स्टेटस चेक करणं मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे, परंतु देखील या ठिकाणी खूप मोठे वेगवेगळे पर्याय आहेत. शेतकऱ्यांना त्यांचा मोबाईल नंबर अपडेट करता येतो. त्या त्यानंतर जर तुमचं सेल्फ रजिस्ट्रेशन असेल तर ते देखील तुमची माहिती तुम्ही या ठिकाणी अपडेट करू शकता. त्यामुळं माहिती अपडेट करून घ्या, तुमचं स्टेटस चेक करून घ्या आणि जर त्या ठिकाणी तुमचं अनट्रेसेबल दाखवत असेल तर याचा अर्थ होतो तुम्ही चंद्रावर राहायला गेलेले आहात. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच महत्त्वाच्या माहितीसह पुढच्या नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.